ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
बेकायदेशीर सर्व डान्स बार बंद करून मालक चालक यांच्यावर गुन्हा दाखल करा. मातंग एकता आंदोलनच्या वतीने धरणे आंदोलन. मातंग एकता आंदोलन संघटना सोलापूर शाखेच्या वतीने पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी पासून पूनम गेट जिल्हा परिषद येथे बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. सोलापूर शहर जिल्ह्यातील ऑर्केस्ट्रा कम डान्स बार व अवैध दारू विक्री सदर डान्स बार चालक मालककडून खुलेआम चालू असल्याचे दिसते. या सर्व डान्स बारवर मालकांना पोलिसांनी, करमणूक कर अधिकाऱ्यांनी व संबंधित सर्व विभागाने अनेक नोटीस देऊन कारवाई करूनही बंद होत नाही. या सर्व बार कोणाच्या मेहरबानीने चालतात व पोलीस संबंधित प्रशासन मूग गिळून गप का? एक्साईज डिपार्टमेंटचे निरीक्षक या सर्व डान्स बारचे पार्टनर आहेत का? या सर्व प्रश्न अनुत्तरित असल्याने मातंग एकता आंदोलन संघटना त्यांच्या वाच्यता करण्यासाठी बेमुदत धरणे आंदोलन करीत आहे. स्थानिक पोलीस प्रशासन आमरण उपोषणाला परवानगी न दिल्याने आम्ही संघटनेच्या माध्यमातून धरणे आंदोलन करीत आहोत. त्याचबरोबर आमच्या मा कार्यकर्त्यावर खूप मोठा दडपण प्रेशर आहे. आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना कोणत्याही खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची शक्यता नाकारता येत नाही. Paradise orchestra cum dance bar, Nagesh dance orchestra cum bar, Gulmohar dance orchestra cum bar, Kalvari orchestra cum dance bar, champion dance bar, Jai Malhar dance bar, Vinay dance bar, Sagar dance bar, Rasik dance bar, Suyog dance bar, Amrapali dance bar, Maharaja dance bar, Bargunda dance bar. तरी या सर्व डान्स बार मालक चालक हे कोणत्या ना कोणत्या बलाढ्य राजकीय पक्षाचे नेत्याचे जवळचे आहेत. या आंदोलनादरम्यान आमची मागणी पुढीलप्रमाणे: सर्वांचे राजकीय व गुन्हेगारी पार्श्वभूमीवर तपासून कायदा सर्वांना समान असल्याचे भान ठेवून प्रचलित कायद्याप्रमाणे बेकायदेशीर डान्स बार मालक चालक यांच्यावर गुन्हा दाखल करावा व गोरगरिबांचा नशेत लुटणारा पैसा वाचावा. तसेच मद्यधुंद नशेमध्ये महिलांच्या तंद्रीत भरधाव वेगात गाडी चालवून दुसऱ्याच्या अंगावर गाडी घालवणे, स्वतः जाऊन कुठेतरी धडकणे असे वेगवेगळे अपघात होत असल्याचे महाराष्ट्रभर चर्चा आहे. हे त्वरित थांबवण्याच्या हेतूने समाजहिताकरिता मी बेमुदत आंदोलन करीत आहोत, अशी माहिती मातंग एकता आंदोलनचे शहराध्यक्ष रोहित खिलारे यांनी दिली.
रोहित खिलारे, मातंग एकता आंदोलन संघटना शहर अध्यक्ष, सोलापूर. गेले कित्येक वर्ष झाले बेकायदेशीर डान्स बार चालू आहे ती सोलापुरातील. त्या डान्स बारमुळं युवक ही एकदम बिघडत आहे आणि त्याच्यामुळं हायवेला, विजापूर हायवे असू द्या, पुणे सोलापूर हायवे असू द्या, आठवड्यातनं वारंवार ॲक्सिडेंट होते ती डान्स बारमुळं. आणि दुसरी गोष्ट, सर्व राजकीय मालक, डान्स बार मालक आहे ते त्यांचे डिपार्टमेंटबरोबर सर्व संबंध असल्यामुळं त्यांच्या आशीर्वादाने डान्स बार पूर्ण चालू आहे ते. आमची एकच विनंती आहे, सोलापुरातील सर्व डान्स बार बंद झाले पाहिजे. नाही झाले तर आम्ही एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आपले येणार आहे ते, त्यावेळेस आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना जसं काल पुण्यात त्यांनी आदेश दिले पुण्यातले डान्स बार सर्व बंद करा, बुलडोजर फिरवा, तसेच सोलापुरातल्या डान्स बारवर बुलडोजर फिरवा पाहिजे, हेच आमची विनंती राहणार आहे. त्यांना आल्यावर आम्ही एक निवेदन देणार आहे.
या आंदोलनात मातंग एकता आंदोलनाचे पदाधिकारी रोहित खिलारे, प्रवीण वाडे, श्याम कोळी, निलेश मस्के, चेतन पात्रे, अजय धडे, सोनू डोलारे, ऋषी का कांबळे, सिद्धांत नादरगी, नरसिंग आयगोळे, सागर दोनकुळे, पियुष गायकवाड, रोहित धडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.